नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत तब्बल 22,195 गट ड संवर्गाची विविध पदं भरली जाणार आहे. यासाठी उमेदवारांचं वय 18 ते 33च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना 18,000 ते 56,900 या सातव्या वेतन आयोगानुसार पगार देखील दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत दिले जाणार आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे महाराष्ट्रात उमेदवारांची या पदांसाठी पेपर घेतला जाणार आहे. महाराष्ट्रातच तुम्हाला नोकरी हवी आहे, मराठीतून तुम्हाला पेपर द्यायचा आहे, तर ही भरती तुमच्यासाठी असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती सविस्तरपणे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ रेल्वे अंतर्गत येणाऱ्या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमार्फत कायमस्वरूपी पदांची भरती केली जाणार आहे. मित्रांनो, तब्बल 22,000 प्लस पदांची गट ड संवर्गाची या भरतीकरता उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने 31 जानेवारी 2026 ते 2 मार्च 2026 या कालावधीमध्ये अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये 4 मार्च 2026पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहात. फॉर्म भरतेवेळी जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या असेल तर 5 ते 14 मार्च 2026 या कालावधीमध्ये तुम्ही त्यामध्ये करेक्शन देखील करू शकणार आहात. मात्र साहजिकच यासाठी करेक्शन चार्जेस उमेदवारांना पे करणं अनिवार्य असणार आहे. यासाठी फॉर्म भरतेवेळी कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडनं होणार नाही याची काळजी उमेदवारांना या ठिकाणी घ्यायची आहे. मित्रांनो, या पदांसाठी उमेदवारांना इनिशियली पे म्हणजे बेसिक जे आहे ते 18,000 रुपये इतकं दिलं जाणार आहे. म्हणजे 18,000 ते 56,900 या सातव्या वेतन आयोगानुसार हा पगार असणार आहे. इन हँड पगार उमेदवारांना साधारणपणे 25 ते 30 हजाराच्या आसपास या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत उमेदवारांना दिले जाणार आहे. या पदांसाठी उमेदवारांचं वय 18 ते 33च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. त्याचे देखील डिटेल्स सविस्तरपणे आपण पुढे बघणार आहोत. मित्रांनो, तब्बल 22,195 पदांची ही एक मोठी भरती असणार आहे आणि यासाठी उमेदवारांना लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्हाला अचूक देणं आवश्यक असणार आहे. बाकी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. आता साहजिकच या पदांसाठी पात्रता नेमकी काय असायला हवी, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पदांसाठी तुम्ही भारताचा नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि 1 जानेवारी 2026 रोजी उमेदवारांचं वय 18 ते 33च्या दरम्यान असणं मात्र अनिवार्य असणार आहे. यामध्ये देखील मागासवर्गीय उमेदवारांना वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. OBCसाठी 3 वर्ष, SC STसाठी 5 वर्ष, तर एक्स सर्व्हिसमन या उमेदवारांसाठी देखील त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी बघायला मिळते. या व्यतिरिक्त जे डिसेबल पर्सन आहे, अशाही उमेदवारांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष, रेल्वेचे गट क आणि गट ड कर्मचारी, तसेच government employee, widows, divorced women यांच्यासाठी देखील वयाची विशेष शिथिलता या पदांसाठी देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, या पदांसाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन नेमकी काय असायला हवं? या पदांसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुम्ही 10वी पास आहात, ITI तुम्ही केलेला आहे किंवा NCVTचा कोर्स तुमचा झालेला आहे, तर तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंगची डिग्री केलेल्या उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार नाही. या पदांसाठी फक्त 10वी किंवा ITI किंवा NCVTचा कोर्स केलेल्या उमेदवारांनाच या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. SC, ST, ex serviceman, physically disable, female, transgender, minority, economically backward क्लासचे जे उमेदवार आहे, अशा उमेदवारांसाठी 250 रुपये, तर बाकी उमेदवारांसाठी 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. आणि CBT exam दिल्यानंतर हे परीक्षा शुल्क उमेदवारांना रिटर्न देखील दिलं जाणार आहे. आता यामध्ये खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता नेमकी रिक्रुटमेंट प्रोसेस या पदांसाठी कशी असणार आहे. तर या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे CBT exam घेतली जाणार आहे. CBT एक्झाममध्ये क्वालिफाय केल्यानंतर 1:3 या रेशोनुसार फिजिकली इफिशियन्सी टेस्टसाठी उमेदवारांना बोलावलं जाणार आहे आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झाम घेऊन पात्र अशा उमेदवारांना या पदांसाठी नियुक्ती दिली जाणार आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्टचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये 90 मिनिटाचा अवधी उमेदवारांना या पदाच्या CBT एक्झामसाठी दिला जाणार आहे. यामध्ये general science, mathematics, general intelligent and reasoning आणि general awareness and current affairs या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. किती मार्काचे प्रश्न असणार आहे, किती ते प्रश्न असणार आहे, याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 100 क्वेश्चन उमेदवारांना या पदांसाठी विचारले जाणार आहे. विशेष म्हणजे या पदांसाठी उमेदवारांना निगेटिव्ह सिस्टीम देखील असणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ही टेस्ट क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढच्या प्रोसेससाठी बोलावलं जाणार आहे. डिटेल सिलेबस तुम्ही टॉपिक वाईज या ठिकाणी बघू शकता. यामध्ये mathematics, general intelligent and reasoning, general science आणि general awareness on current affair या विषयांचा समावेश होतो. यानंतर फिजिकल इफिशियन्सी टेस्टसाठी बोलावल्यानंतर मेल आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी तुमचं वेट, त्यानंतर तुमची रनिंग या ठिकाणी चेक केली जाणार आहे. ते देखील पॅरामीटर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि त्यानंतर सर्वात शेवटी पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन घेऊन या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना त्यांची प्रोफाईल क्रिएट करावी लागणार आहे. प्रोफाईल क्रिएट करताना तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण एकदा प्रोफाईल क्रिएट झाल्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेसमध्ये मॉडिफिकेशन करू शकणार नाहीत, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि त्या पद्धतीने तुमची अचूक इन्फॉर्मेशन तुम्हाला तुमची प्रोफाईल क्रिएट करताना या ठिकाणी भरायची आहे. मित्रांनो, या पदांसाठी तुमची जी लँग्वेज आहे त्या लँग्वेजमधनं देखील पेपर देता येणार आहे. तुम्ही महाराष्ट्रातून पेपर देत असाल, मुंबई RRBसाठी पेपर देत असाल, तर तुम्हाला मराठीमध्ये देखील पेपर देण्याची सुवर्ण संधी रेल्वेमार्फत या ठिकाणी दिली जाणार आहे. हा तुमच्यासाठी एक बेनिफिट असणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला जॉब मिळणार आहे, महाराष्ट्रातच तुमचं एक्झाम सेंटर देखील या पदांसाठी असणार आहे.
फॉर्म भरतेवेळी फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, डॉक्युमेंट असतील, कशा पद्धतीने अपलोड करायच्या त्याच्या देखील गाईडलाईन्स तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, वेळेमध्ये तुम्हाला तुमचा फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. मात्र फॉर्म भरतेवेळी जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या असेल तर तुम्हाला त्यामध्ये मॉडिफिकेशन देखील करता येणार आहे. मात्र त्यासाठी 250 रुपये इतकं मॉडिफिकेशन चार्जेस तुम्हाला पे करणं अनिवार्य असणार आहे. 14 मार्च 2026पर्यंत तुम्ही हे मॉडिफिकेशन करू शकता. मात्र कोणत्याही प्रकारच्या चुका फॉर्म भरतेवेळी तुमच्याकडनं होणार नाही याची काळजी उमेदवारांना या ठिकाणी घ्यायची आहे. दिलेल्या यापैकी कोणत्याही एका RRBमधनं तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. मुंबई RRBतून जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर मुंबई RRBची वेबसाईट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. www.rrbmumbai.government.in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. आता या पदांसाठी उमेदवारांची 10वी किंवा ITI किंवा NCVTचा तुमचा अप्रेंटिस सर्टिफिकेटचा कोर्स पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये कोणकोणते पदं या ठिकाणी भरली जाणार आहे याची सविस्तर माहिती देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी मुंबई RRBतून कोणकोणत्या जागा किती असणार आहे, या जागेंचं कॅटेगरीनुसार विभाजन कशा पद्धतीने असणार आहे, या संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मुंबई RRB व्यतिरिक्त तुम्ही बाकीच्याही RRBमधनं फॉर्म भरू शकता. मात्र कोणत्याही एकाच RRBमधनं फॉर्म भरणं उमेदवारांना या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.